नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. 16 नोव्हेंबरला दिग्रस येथे बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते रात्री 10 पर्यंत दीनबाई विद्यालयाचे भव्य पटांगण दिग्रस येथे बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या धम्म परिषदेमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थि दर्शनासाठी राहणार आहे. या बौद्ध धम्म परिषदेला भिक्खू ज्ञान ज्योतिजी महाथेरो, ताडोबा अभयारण्य चंद्रपूर, भिक्खू प्राध्यापक डॉक्टर खेम धम्मो महाथेरो मुळा, भिक्खू डॉक्टर प्राध्यापक यम सत्यपाल महाथेरो, मिलिंद कला महाविद्यालय औरंगाबाद, भिक्खू संगपाल महाथेरो, अध्यक्ष चैत्यभूमी दादर मुंबई, भिक्खू आनंद महाथेरो, कल्याण मुंबई, भिक्खू डॉक्टर इंदवंश महाथेरो औरंगाबाद, भिक्खू दयानंद महाथेरो मुळावा, भिक्खू डॉक्टर नागघोष महाथेरो पुणे, भिक्खू ज्ञानरक्षित थेरो औरंगाबाद, भिक्खू धम्म चेतीय ताडोबा अभयारण्य, भिक्खू अश्वघोष थेरो वटफळी, भिक्खुनी सत्यरक्षिता मुळावा इत्यादींची उपस्थिती राहणार आहेत. या बौद्ध धम्म परिषदेला उपस्थित राहण्याचे आवाहन समस्त श्रद्धासंपन्न उपासक उपासिका दिग्रस शहर व तालुका यांनी केले आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.